थंडी चालू झालेली आहे. बाजारात मोठ्या प्रमाणात आता संत्री मिळतात आहेत, त्यामुळे मी आता संत्र्यांचा ज्यूस तयार करणार आहे. ही साधी आणि सोपी ज्यूस बनवायची पद्धत मी तुम्हाला आता दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी आता या चार संत्री घेतलेल्या आहेत. मी ह्या साली वरच्या काढून घेतल्या आहेत, आतल्या बिया काढून घेतल्या आहेत. जर तुम्हाला वरची साल काढायची असेल तर तुम्ही काढू शकता, मी काढलेली नाही आहेत. मी चार संत्री घेतलेली आहेत. मी आता ज्यूस बनवणार आहे. त्याच्यासाठी हे मी आता फोडी मिक्सरमध्ये लावणार आहे. मिक्सरला लावायची तयारी करते मी. हे पूर्ण फोडी आपल्याला मिक्सरमध्ये टाकाय मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आहे. आता मी दोन चमचे साखर घालते त्याच्यामध्ये. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही जास्त घालू शकता. मी दोन चमचे घातले. थोडं काळं मीठ घालते मी आणि याच्यामध्ये आता पाणी घालते मी, अंदाजेनुसार थोडंसं पाणी घालते. मी आता हे मिक्सरला लावून घेते. हा बघा, रस काढून झालेला आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. जर संत्री आंबट असतील तर तुम्ही जास्त साखर टाकू शकता तुमच्या चवीनुसार. मी आता हा रस गाळून घेते आहे. हे असं पूर्ण दाबून घ्यायचं आहे आपल्याला, मग सगळा रस खाली पडणार आहे. बघा, पूर्ण निघून जातोय, पूर्ण खाली रस पडतोय पूर्ण. बघा, हे आता ज्यूस तयार झालेला, गाळून घेतलेला आहे. मी आता ग्लासामध्ये ओतते. ह्याच्यामध्ये सी जीवनसत्व, व्हिटॅमिन भरपूर असतात संत्र्यांमध्ये.